शहराचा पाणीपुरवठा सुरळीत झाला नाही तर शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा अध्यक्ष प्रकाश वाले यांनी दिलाय.
ऐन उन्हाळ्यात शहरातील पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे. त्यामुळे सर्वसामान्य लोकांची मोठी होरपळ होत असताना दिसत आहे. वेळीच महानगरपालिका प्रशासनाने शहराला वेळोवेळी पाणीपुरवठा सुरळीत केला नाही तर शहर काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांनी केला आहे.
गेल्या वर्षी पावसाळ्यात उजनी हे 100% भरलेले होते, तरीसुद्धा 8 दिवस झालं पाण्याचे नियोजन नाही. पाणी असताना सुद्धा यांना नियोजन करता आलं नाही. सर्व सोलापूरकरातील नागरिकांना व सर्वांना त्यांनी वेठीस धरलेले आहेत. पाणीसाठी लेकरं, भगिनी आमच्या रस्त्यावर येऊन लाही लाही फिरत, गल्लीबोळत फिरत आहेत. हे एक प्रकारचं सोलापूरकरावर हे महानगरपालिकेचे पदाधिकारी अन्याय करीत आहे असे मला वाटते. जर हे 2-3 दिवसात सुधारणा नाही झाली तर काँग्रेसकडे एक मोठं आंदोलन करण्यात येईल. एक मोठा मोर्चा त्यांच्या महानगरपालिकेवर, प्रशासनावर, महापौरच्या ऑफिसवर नेण्यात येईल.
हे कशामुळे झालंय पाण्याचं नियोजन?
महापौरला काम करू देत नाही, दोन्ही मंत्री एकमेकाच्या ताळमेळ नाही, हेच कारण आहे नाही सगळं नियोजन नसल्याचं. कोण आहे प्रशासनावर यांचं वचकच नाही.